नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 15 डिसेंबर 2024 तर या दिवशी आलेले आहे दत्तजयंती आणि दत्तजयंती निमित्ताने आपण अनेक सेवा आणि उपाय करत असतो. केंद्रामध्ये देखील सामूहिक सेवा केल्या जातात आणि या काळामध्ये केलेल्या सेवेचं खूप चांगल्या प्रकारे फळही आपल्याला मिळते आणि त्यासाठीच आपल्याला या दत्तजयंती निमित्ताने आपल्याला अनेक प्रकारच्या सेवा या करायच्या आहे. त्यासोबतच या काळामध्ये केलेल्या सेवेचं खूप चांगल्या प्रकारे फळही मिळत असते. पण ज्यांना काही कारणास्तव सांसारिक अडचणीमुळे जसे की नोकरी किंवा मुलं छोटे असणे, तर या अशा कारणामुळे ज्यांना सेवा करणं शक्य नाही तर त्यांनी काय करावं, तर गुरुचरित्रातील या 2 अध्यायाचे आपल्याला पठण करायचे आहे. तर अगदी साधे आणि सोपे अध्याय आहे आणि खूप काही वेळही लागणार नाही या अध्याय पठण करण्याला. तर कोणते अध्याय पठण करायचे आहे, कसे पठण करायचे आहे, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ही सेवा तुम्ही 21 किंवा 11 दिवसांची देखील करू शकता. तर गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय, तर या 2 अध्यायाचे आपल्याला पठण करायचे आहे. तर हे खूप महत्त्वाचे अध्याय आहेत. तर अत्यंत प्रभावी हे 2 अध्याय आहेत. गुरुचरित्रातील सर्वच अध्याय खूप प्रभावी आणि खूप महत्त्वाचे आहे, पण त्यातल्या त्यात 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हा अजूनच महत्त्वाचा आहे. या अध्यायाचे नक्कीच तुम्ही 11 दिवसाचे संकल्पयुक्त पारायण तुम्ही करू शकता. तर यासाठी मोठ्या गुरुचरित्र ग्रंथाची गरज लागणार नाही. तर त्यासाठी तुम्ही अध्याय 14वा आणि अध्याय 18वा तर याचे छोटे छोटे पोथी मिळतात, तर ते वेगवेगळ्या या दोन्ही पोथी आहेत, तर यासाठी तुम्ही हे तुम्ही घेऊन येऊ शकता. तर बघा, ज्यांच्या आयुष्यामध्ये हितशत्रूंचा त्रास आहे किंवा काही कामे अडकून पडले आहेत, कामामध्ये अडथळे येतात, यासोबतच घरामध्ये एखादा व्यक्ती खूप दिवसांपासून आजारी आहे किंवा आर्थिक संकट तुमच्यावर येतात, कर्ज आहे, आर्थिक प्रगती होत नाही, व्यवसाय हवा आहे पण तो हवा तसा चालत नाही, तर यासाठी नक्कीच तुम्ही या 2 अध्यायाचे पठण करा. तर या अध्यायाचे तुम्ही नित्यसेवेत देखील पठण करू शकता. तर या अध्यायाचे 21 किंवा 11 दिवस संकल्पयुक्त पठण करा, तर खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. तर अनेक लोकांना याचे अनुभव आले आहेत. तर खूप वेळ लागत नाही या अध्यायाला पठण करण्यासाठी. तसेच ज्यांचा गुरुबळ कमकुवत आहे तर त्यासाठी गुरुबळ मजबूत करण्यासाठी देखील हे अध्याय खूप प्रभावी आहेत. गुरुबळ कमकुवत असल्याने आपल्याला नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये अनेक अडथळे येऊ लागतात. तर अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागते आणि त्यासाठीच आपल्याला या 2 अध्यायाचे अवश्य पठण करायचं आहे. त्यानंतर हा जो 14वा अध्याय आहे तर तो तुम्ही पठण केला तर त्याची फलश्रुती काय आहे, तर बघा, श्री गुरूंच्या चरणी दृढ तत्व, विश्वास आणि अतूट श्रद्धा ठेवून श्री गुरुचरित्रातील श्री गुरुचरित्र ग्रंथातील 14व्या अध्यायाचे जर तुम्ही संकल्पयुक्त मनोभावे 6 महिने किंवा वर्षभरही नियमपूर्वक पठण केले तर अचानक तुमच्या आयुष्यामध्ये जे उद्भवलेले संकट, शत्रूंचा त्रास आहे, सांसारिक अडचणी, दीर्घ आजार, अकाली मृत्यूयोग तर याचे निवारण होऊन ग्रहसौख्य, समृद्धी आणि समाधान तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर अशी या 14व्या अध्यायाची फलश्रुती आहे आणि त्यामुळेच हा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. अनेक लोक नित्यसेवेत देखील या अध्यायाचे पठण करत असतात. तुमची इच्छा असेल तर तुम्ही देखील नित्यसेवेत देखील तुम्ही या अध्यायाचे पठण करू शकता किंवा या दत्त जयंतीनिमित्ताने तुम्ही 11 दिवस किंवा 21 दिवसांचे संकल्पयुक्त देखील पारायण करू शकता. त्यानंतर 18वा अध्याय, तर 18व्या अध्यायाची फलश्रुती काय तर बघा, कर्ज निवारण होण्यासाठी, अचानक धनलाभ होण्यासाठी, आर्थिक प्रगतीसाठी खूप महत्त्वाचा आहे हा 18वा अध्याय. तर याची फलश्रुती, तर याचे देखील तुम्ही 6 महिने किंवा वर्षभर देखील तुम्ही याचे पठण करू शकता. तुमच्या नित्यसेवेत देखील तुम्ही या देखील ग्रंथाचे पठण करू शकता. तुम्हाला जमेल तितके दिवस तुम्ही या ग्रंथाचे पठण करू शकता, या अध्यायाचे पठण करू शकता. तर आर्थिक अडचणी दूर होतात, दारिद्र्याचे निरसन होते आणि श्री गुरूंच्या कृपाआशीर्वादाने नोकरी मिळते, व्यवसायामध्ये पाहिजे तसं यश मिळते, अर्थप्राप्तीचा सुयोग्य मार्ग मिळतो, लक्ष्मी स्थिर घरामध्ये होते आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते आणि सर्वांचे कल्याण होऊन घरामध्ये कधीही चोरी होणार नाही, अशी या 18व्या अध्यायाची फलश्रुती आहे. तर खूप छान अनुभव येतो या दोन्ही अध्यायाचे पठण केल्याने. तर अवश्य तुम्ही देखील या अध्यायाचे पठण करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तर या अध्यायाचे पठण करताना, सेवा करताना संकल्प करायचा आहे. स्वामी समर्थ केंद्रात किंवा दत्त मंदिरामध्ये आपल्याला एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि खडीसाखर आणि नारळ तिथे ठेवून प्रार्थना करायची आहे की मी ही सेवा करत आहे, जितके दिवस तुम्ही ही सेवा करणार आहात तर ती आपल्याला सांगायची आहे, तुमची इच्छा सांगायची आहे आणि ती माझ्याकडनं पूर्ण करून घ्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला घरी येऊन संकल्प करायचा आहे. तुमचं नाव गोत्र सांगून आपल्याला सेवा करायची आहे. तुम्ही जी सेवा करणार आहात तर ती सेवा सांगायची आहे, किती दिवस करणार आहात ते सांगायचे आहे आणि ही सेवा माझ्याकडनं निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घ्या असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर या सेवेसाठी नियम आणि अटी काय तर बघा, जोपर्यंत तुम्ही सेवा करणार आहात तर तोपर्यंत आपल्याला परअन्न वर्ज्य करायचं आहे, मांसाहार आपल्याला टाळायचा आहे आणि घरामध्ये व्यसन देखील होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. घरामध्ये वादविवाद होऊ नये याची देखील आपल्याला या काळामध्ये काळजी घ्यायची. तर अत्यंत प्रभावी असे हे दोन ग्रंथ आहे. तर दत्तजयंतीनिमित्त तुम्हाला जर कोणतीही सेवा करणं शक्य नसेल तर अगदी कमी वेळामध्ये तुम्ही या दोन अध्यायाचे पठण करू शकता. तर अत्यंत प्रभावी असे हे दोन्हीही ग्रंथ आहे, दोन्हीही अध्याय आहे. तर अवश्य तुम्ही या दोन अध्यायाचे पठण करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.